Gangakhed नगर परिषदेसाठी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करण्याचे आदेश पक्षाने दिले असल्याचे पत्रकार परिषद घेत शिंदे सेनेच्या महिला जिल्हाप्रमुख जनाबाई मुंडे यांनी सांगितले आहे. पक्षाची ध्येय धोरणे तसेच सामाजिक कार्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी आदेश दिले आहेत. गंगाखेड नगर परिषद निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे पक्षाने सांगितले. त्याच अनुषंगाने आज ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाप्रमुख सौ जनाबाई मुंडे, शिवसेना शिंदे गटाच्या गंगाखेड तालुका अध्यक्ष अलका तमखाने, महिला आघाडी शिवगंगा मिसाळ, शाखा प्रमुख तारा गवते, उपतालुका प्रमुख सविता मेनकुदळे, शाखा प्रमुख दीपाली गवते, शहर प्रमुख अर्जुन पुरनाळे यांची उपस्थिती होती. शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदाच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पक्षाची ताकद आजमावण्यासाठी गंगाखेड प्रमुख सौ जनाबाई मुंडे यांनी गंगाखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी तयारी केली आहे.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी गंगाखेड नगरपालिका निवडणुकीमध्ये मी जनाबाई मुंडे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असताना मी पक्षाला कळवल्यानंतर पक्षाने मला आदेश दिलेले आहेत की तुम्ही तयारीला लागा आणि तयारीला लागल्यानंतर तुम्ही जोमाने काम करून नगरपालिका निवडणुका लढवायला तयारी करा. त्यानुसार मी या ठिकाणी नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे आणि स्वतः महिलेला जागा सुटल्यामुळे मी या ठिकाणी महिला जिल्हा प्रमुख स्वतः मी कार्यरत असून जनतेपर्यंत मी स्वतः पोहोचणार आहे. म्हणून जनतेला मी सांगू इच्छिते की महिलाला जागा सुटल्यानंतर महिलांना तुम्ही संधी द्या, कारण जी महिला प्रत्येक घरोघरी जाऊन महिला घरोघरी जाऊन जेव्हा सगळ्यांचे प्रश्न सोडवते त्यावेळेस त्या महिलेला समजणार आहे की जनतेची काय समस्या आहे. म्हणून मी आज या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख जनाबाई मुंडे नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असताना निवडणूक लढवणार आहे आणि पक्षाने आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि सर्व शिवसेना शिंदे गटातर्फे आम्ही आज या ठिकाणी नगरपालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सर्व तयारीनिशी.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.